यवतमाळ जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, यवतमाळ हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे. यवतमाळ हा जिल्हा महाराष्ट्राच्या विदर्भ या विभागात येतो. लोकसंख्येनुसार विदर्भातील तिसरा सर्वात मोठा जिल्हा हा यवतमाळच आहे. भारतावरील ब्रिटिश राजवटीत यवतमाळ हा वणी जिल्ह्याचा प्रमुख विभाग होता. इसवी सन एकोणीसशे पाचमध्ये वणीचे नाव बदलून यवतमाळ असे ठेवण्यात आले. डोंगराळ मध्यम पठाराचा जिल्हा म्हणूनही यवतमाळ जिल्ह्याला ओळखले जाते. या जिल्ह्यामध्ये बरीच नैसर्गिक आणि धार्मिक पर्यटन स्थळे आहेत. या जिल्ह्याला महाराष्ट्रातील बरेच लोक आवर्जून भेट देत असतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून यवतमाळ जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळांबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, बेंबळा धरण. बेंबळा हे धरण यवतमाळ जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. बेंबळा हे धरण यवतमाळ शहरापासून साधारणतः अठ्ठावीस ते तीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. बाबुळगाव हे या धरणाच्या सर्वात जवळचे गाव आहे. बेंबळा हे धरण बेंबळा नदीवर वसलेले आहे. या धरणाचा विस्तीर्ण असा पाणीसाठा पाहिल्यानंतर मन अगदी प्रसन्न होऊन जाईल. त्याचबरोबर बेंबळा धरणाच्या जवळपासचा परिसर हा निसर्गसंपन्न आहे. बेंबळा हे धरण यवतमाळ जिल्ह्यातील सर्वात मोठे धरण आहे. जिल्ह्यातील बरेच पर्यटक या धरणाला आवर्जून भेट देण्यासाठी येत असतात. नंबर नऊ, ऑक्सिजन पार्क. ऑक्सिजन पार्क हे ठिकाण यवतमाळ जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. ऑक्सिजन पार्क हे शांत ग्रीन झोनसाठी प्रसिद्ध आहे. मंत्रमुग्ध अशा वातावरणाचा आनंद घेण्यासाठी यवतमाळ शहरातील बरेच पर्यटक या पार्कला भेट देण्यासाठी येत असतात. ऑक्सिजन पार्क हे ठिकाण विश्रांतीसाठी, प्राणायाम करण्यासाठी, निसर्गाची प्रशंसा करण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. कुटुंबासमवेत आणि मित्रांबरोबर वेळ घालवण्यासाठी ऑक्सिजन पार्क हे ठिकाण उत्तम आहे. यवतमाळ शहरापासून ऑक्सिजन पार्क हे ठिकाण तीन पॉईंट चार किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर आठ, येळाबारा धबधबा. येळाबारा धबधबा हे ठिकाण यवतमाळ जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. येळाबारा हा धबधबा यवतमाळ जिल्ह्यातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक आहे. पावसाळ्यामध्ये हा धबधबा ओसंडून वाहत असतो, त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील बरेच निसर्गप्रेमी पर्यटक या धबधब्याला पाहण्यासाठी गर्दी करत असतात. येळाबारा हा धबधबा यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यामध्ये येळाबारा या गावाजवळ आहे. यवतमाळ या शहरापासून येळाबारा हा धबधबा साधारणतः चौतीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर सात, रंगनाथ स्वामी मंदिर. रंगनाथ स्वामींचे मंदिर हे यवतमाळ जिल्ह्यात वणी शहरामध्ये आहे. हे ठिकाण यवतमाळ जिल्ह्यातील प्रमुख धार्मिक ठिकाणांपैकी एक आहे. हजारो भाविक भक्त फाल्गुन ते चैत्र शुद्ध पंधरा या दरम्यान मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. यवतमाळ बसस्थानकापासून रंगनाथ स्वामींचे मंदिर हे एकशे दहा किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर सहा, टिपेश्वर अभयारण्य. टिपेश्वर अभयारण्य हे यवतमाळ जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळांपैकी एक आहे. यवतमाळ जिल्ह्यातील केळापूर आणि घाटंजी या तालुक्यामध्ये पैनगंगा नदीच्या खोऱ्यात टिपेश्वर हे अभयारण्य पसरले आहे. या जंगलामध्ये टिपाई देवीचे मंदिर आहे. या टिपाई देवीच्या नावावरूनच या अभयारण्याला टिपेश्वर असे नाव देण्यात आले.
टिपेश्वर अभयारण्यामध्ये आपल्याला वाघ, बिबट्या, रानमांजर, उदमांजर, झिपरे अस्वल, काळवीट, चितळ आणि त्याचबरोबर सस्तन प्राणी आणि सरपटणारे प्राणी पाहायला मिळतील. टिपेश्वर हे अभयारण्य यवतमाळ शहरापासून साधारणतः पंच्याहत्तर किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर पाच, श्री जगदंबा मंदिर. श्री जगदंबा देवीचे मंदिर हे आंध्र प्रदेश महाराष्ट्र सीमेपासून वीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आणि राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सात हैदराबाद नागपूरवरील पांढरकवडा तहसीलपासून चार किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. श्री जगदंबा देवीचे मंदिर हे अतिशय लोकप्रिय तीर्थक्षेत्र आहे. आंध्र प्रदेश आणि विदर्भातून अनेक भाविक भक्त नियमितपणे या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. या मंदिरालगत एक बगीचा देखील आहे. या बागेत अनेक प्रकारची झाडे आणि झुडपे आहेत. जगदंबा देवीचे दर्शन घेतल्यानंतर भाविक या बागेतून फेरफटका मारत असतात. नंबर चार, कंबलपोश बाबा दर्गा. हजरत कंबलपोश बाबांची दर्गा ही यवतमाळ जिल्ह्यातील प्रमुख ठिकाण आहे. ही दर्गा यवतमाळ जिल्ह्यात आर्णी तालुक्यात अरुणावती या नदीच्या तीरावर आहे. हजरत बाबा कंबलपोश या दर्गावर दरवर्षी मोठा उरूस भरत असतो. ही दर्गा तीन दिवस विविध कार्यक्रमांनी बहरलेली असते. हिंदू, मुस्लिम आणि इतर धर्मीय भाविक भक्त या दर्गावर येऊन चादर चढवून आशीर्वाद घेत असतात. यवतमाळ शहरापासून हजरत कंबलपोश बाबांची दर्गा ही पन्नास किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर तीन, सहस्त्रकुंड धबधबा. सहस्त्रकुंड धबधबा हा यवतमाळ जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. सहस्त्रकुंड हा धबधबा विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेला प्रसिद्ध धबधबा आहे. या धबधब्याचा काही भाग हा यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात तर काही भाग नांदेडच्या किनवट तालुक्यात येतो. विदर्भ मराठवाड्याचे विभाजन करणारा हा धबधबा पैनगंगा या नदीवर वसलेला आहे. सहस्त्रकुंड हा धबधबा तीस ते चाळीस फूट एवढ्या उंचीवरून खाली झेपावतो. ऑगस्ट आणि सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्रातील बरेच पर्यटक या धबधब्याला भेट देण्यासाठी येत असतात. सहस्त्रकुंड धबधबा हा यवतमाळ शहरापासून एकशे पन्नास किलोमीटर तर उमरखेड या तालुक्याच्या ठिकाणापासून चोपन्न किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर दोन, पैनगंगा वन्यजीव अभयारण्य. पैनगंगा वन्यजीव अभयारण्य हे पैनगंगा नदीच्या तीरावर वसलेले आहे. विविध वन्यजीवांचे संरक्षण करण्यासाठी या अभयारण्याची निर्मिती करण्यात आली. पैनगंगा हे अभयारण्य यवतमाळ आणि नांदेड या दोन जिल्ह्यांना विभागणाऱ्या पैनगंगा नदीवर आहे. एक जानेवारी एकोणीसशे सोळामध्ये या अभयारण्याची स्थापना करण्यात आली होती. पैनगंगा हे अभयारण्य तीनशे पंचवीस चौरस किलोमीटर एवढ्या परिसरात विस्तारलेले आहे. या अभयारण्यामध्ये आपल्याला अस्वल, कोल्हा, चितळ, तरस, नीलगाय, हरिण, चौसिंगा असे अनेक प्राणी मोठ्या संख्येने आढळतात. पैनगंगा हे अभयारण्य यवतमाळ शहरापासून एकशे पन्नास किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. नंबर एक, चिंतामणी मंदिर. चिंतामणी मंदिर हे यवतमाळ जिल्ह्यातील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. महाराष्ट्रातील एकवीस गणेशपीठांपैकी एक आणि विदर्भातील अष्टपीठांपैकी एक अशी या चिंतामणी गणेश मंदिराची ख्याती आहे. चिंतामणी गणेश मंदिर हे यवतमाळमधील कळंब येथे आहे. या ठिकाणी खूप आध्यात्मिक भावना आहे. गणेश चतुर्थी दरम्यान विशेष दिवस आणि वार्षिक उत्सव वगळता या ठिकाणी फार गर्दी नसते. यवतमाळ शहरापासून चिंतामणी गणेश मंदिर हे तेवीस किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. चिंतामणी गणेश मंदिर हे गावच्या भूपातळीपासून तेहतीस फूट खोल गाभाऱ्यात आहे. गाभाऱ्यात उतरण्यासाठी चिरेबंदी दगडाच्या एकोणतीस पायऱ्या आहेत. मुख्य गाभाऱ्यात चिंतामणी गणेशाची साडेचार फूट उंचीची विलोभनीय मूर्ती विराजमान आहे.
तर मित्रांनो, आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील दहा पर्यटन स्थळांबद्दल माहिती जाणून घेतली आहे. या दहा पर्यटन स्थळांव्यतिरिक्त यवतमाळ जिल्ह्यात बरीच पर्यटन स्थळे आहेत ज्याचा उल्लेख आपण या व्हिडिओमध्ये केलेला नाही. तुम्ही यवतमाळ जिल्ह्यातील कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे किंवा देणार आहात ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.